मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, अश्विनी वैष्णव यांनी परवा जी घोषणा केली की भारत सरकार जनगणनेसोबत जातीय जनगणना सुद्धा करवणार आहे, त्यानंतर इंडिया अलायन्समधले सगळेच पक्ष, त्यांचे नेते आणि विशेष करून काँग्रेस आणि त्याचे नेते राहुल गांधी इतके आनंदी झालेले आहेत आणि ज्या प्रकारचा उत्सव हे लोक आज साजरा करताना दिसत आहे ते पाहून मला असं वाटतंय की यांच्या आयुष्यात आता कोणतीही गोष्ट किंवा एखादा जो गोल यांनी सेट केलेला असेल तो सगळे अचीव्ह केलेले आहेत आणि काहीही आता यांच्या आयुष्यात साध्य करण्यासारखे राहिलेलं नाही आहे. जेवढं करायचं होतं ते सगळं केलेलं आहे आणि नरेंद्र मोदींना आम्ही हरवलंय, त्यांना आम्ही शेवटीच आमच्यासमोर झुकायला भाग पाडलं, अशा प्रकारचा नरेटिव्ह हे लोक आज नॅशनल मीडियामध्ये बिल्ड करताना दिसत आहे. आणि यांच्या प्रत्येक प्रवक्त्याचं वक्तव्य तुम्ही ऐका, प्रत्येक व्यक्ती हेच बोलताना दिसतोय की नरेंद्र मोदींनी आमच्यासमोर हार मानली, राहुल गांधींनी सरकारच्या बाहेर राहून सुद्धा Narendra Modi यांच्या सरकारला झुकायला भाग पाडलंच आणि जातीय जनगणना हे राहुल गांधी यांच्या सांगण्यावरूनच भारत सरकार करते, अशा प्रकारचा नरेटिव्ह आणि अशा प्रकारचे वक्तव्य यांच्या पक्षातील नेते करताना आज दिसत आहेत आणि उत्सव आणि फटाके हे लोक आज फोडताना दिसत आहेत. आता मित्रांनो, यांचा उत्सव आणि हे जो आनंद आहे ते पाहून मला खरंच आश्चर्य होतंय, कारण जातीय जनगणना जर एकदा का झाली तर हिंदू समाजाला नुकसान व्हायचं ते होणारच आहे, यात काही दुमत नाहीये. मी मागच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की एकदा का जातीय जनगणना जर झाली तर हिंदू समाजामध्ये ज्या अनेक हजारो जाती आहेत त्या पुन्हा एकदा वरती येतील. जी हिंदुत्ववादी विचारधारा मागच्या दहा वर्षापासून bjp ने वरती आणण्याचा प्रयत्न केलाय, एक विचारधारा राबवण्याचा प्रयत्न केलाय, त्या सगळ्याच मेहनतीवर पाणी फेरलं जाईल. पण आता जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाच आहे तर का जातीय जनगणना झाली आणि खरे आकडे जर समाजासमोर ठेवले गेले तर समाजवादी पक्ष, आर जे डी, एन डी एमधले नितीश कुमार या सगळ्यात जातीवादी पक्षांचं राजकारण संपुष्टात येऊ शकतं आणि सगळ्यात जास्त नुकसान हा ओबीसी आरक्षणाला पोहोचू शकतो, याचा अंदाजा कदाचित या नेत्यांना आज येत नाहीये. एकतर या नेत्यांकडे एवढी अक्कल नाहीये किंवा ते समजून घेण्याची तयारी या लोकांची नाहीये, म्हणून हे लोक फटाके फोडताना दिसत आहेत. कारण या लोकांकडे जर अक्कल असती ना, आज सरकारला यांनी समोरून सांगितलं असतं की जातीय जनगणना करू नका किंवा केली तर आकडे पब्लिक करू नका. कारण एन डी एमधले चिराग पासवान यांनी कालच एक ट्विट केलं की जातीय जनगणना ही झालीच पाहिजे, सरकारने ते केलंच पाहिजे, पण त्यांचे जा जे आकडे आहेत ते पब्लिक करू नका, सार्वजनिक करू नका. कदाचित चिराग पासवान यांना कळालंय जे मला सांगायचं ना, मी या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला समजावणार आहे की caste census जर झाली तर या जातीवादी पक्षांचं राजकारण आणि ओबीसी आरक्षणाला कसं नुकसान पोहोचू शकतं हे चिराग पासवान यांना कळालंय आणि म्हणून ते आज म्हणतायत की आकडे जे आहेत त्या जनगणना झाल्यानंतर सार्वजनिक करू नका.
कारण मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जातीय जनगणना या भारतामध्ये शेवटी एकोणीसशे एकतीस साली झालेली आहे, जी की ब्रिटिश सरकारने केलेली होती. आणि त्यावेळी जेव्हा जातीय जनगणना झालेली होती आणि जे आकडे आपल्यासमोर ठेवले गेलेले होते तेव्हा या भारतामध्ये जातींमध्ये ब्राह्मण जातीची लोकसंख्या सगळ्यात जास्त होती, त्यानंतर राजपूत आणि मग इतर उच्चवर्णीय जातींचा नंबर येत होता. आणि जे आज तथाकथित ज्या मागासवर्गीय जाती आहेत किंवा ओबीसीमध्ये डॉमिनंट कास्ट आहेत, उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये यादव असतील, यांची लोकसंख्या फार कमी होती. अहिर किंवा इतर ज्या जाती असतील यांची लोकसंख्या तर कदाचित तीन ते साडेतीन टक्के सुद्धा प्रॉपरली नव्हती. जे लोक आज स्वतःला वर चढ सांगून सहा ते सात टक्के लोकसंख्या असा दावा करतात, यांचं पितळ जातीय जनगणना झाल्यानंतर उघड पडेल. आणि जे जातीच्या नावावर राजकारण करताना आज दिसतात, विशेष करून अखिलेश यादव, लालू यादव, त्यांचे सुपुत्र तेजस्वी यादव किंवा एन डी एमधले नितीश कुमार, चिराग पासवान, या सगळ्यांचं राजकारण संपू शकतं. कारण मित्रांनो, ही जातीय जनगणना करण्याचा जो निर्णय bjp ने घेतलाय त्यामागचं राजकारण जेव्हा मी समजावून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा एक गोष्ट मला कळाली. कदाचित Narendra Modi यांनी आता ठाम निर्णय घेतलेला आहे की एस टी आणि एस टीमध्ये जे कोटा विथिन the quota जे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला होता तसाच quota within the quota ओबीसीमध्ये सुद्धा करण्याचा एखादा विचार कदाचित Narendra Modi यांनी घेतला आणि त्यामुळेच caste census करवण्याचा निर्णय कॅबिनेटने घेतला. त्यामागे हिंदू समाजाला किती नुकसान होईल याविषयी मी मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली आणि तो विषय अगदी वेगळा आहे. पण ओबीसीच्या आरक्षणाला जो सगळ्यात मोठा धक्का बसणार आहे त्याचा विचार आपल्याला केला पाहिजे. कारण मित्रांनो, कदाचित नरेंद्र मोदींनी असा विचार केला असावा की जर एकदा का जातीय जनगणना झाली आणि जे स्वतःला डॉमिनंट कास्ट म्हणवतात, यादव असतील किंवा इतर जाती असतील ज्या ओबीसीमध्ये आज आहेत, त्यांचं पितळ हे उघडं पडेल आणि त्यांची जी क्रीमी लेअर आहे ना, जे लोक आज श्रीमंत असून सुद्धा जे आरक्षणाचा फायदा उचलत आहेत, त्यांचं जे एक इतक्या वर्षांपासून खोटं नरेटिव्ह या लोकांनी चालवलं आहे की आम्ही मागासवर्गीय आहोत, आमच्यावर उच्चवर्णीय लोकांनी अत्याचार केला आहे, ब्राह्मणांनी सदैव आम्हाला आमच्या गावामध्ये पाणी पिऊ दिलं नाही किंवा अशा प्रकारचे तथाकथित खोटं इतिहास या लोकांनी जे आजपर्यंत आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करत केला आहे ते सगळं उघड होऊन जाईल. आणि जर एकदा का आकडे उघड झाले तर Narendra Modi पुढच्या वेळी कॅबिनेटमधूनच संसदेमध्ये एक बिल पारित करतील आणि कोटा विदिन the quota म्हणजे यादवांमध्ये सुद्धा जे मागासवर्गीय यादव आहेत किंवा इतर जाती आहेत, मी फक्त यादवांविषयी बोलत नाहीये, कर्नाटकमध्ये वोकालिगा लिंगायत असतील यांच्यामध्ये सुद्धा जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांचा वेगळा वर्ग केला जाईल आणि जे त्यांच्यामध्ये सुद्धा जे आर्थिकदृष्ट्या प्रबळ आहेत, चांगले आहेत, त्यांना आरक्षणाचा फायदा दिला जाणार नाही. आणि कदाचित याच्यामुळेच caste census घेण्याचा निर्णय कॅबिनेटने घेतलेला असावा असा माझा अंदाज आहे. आता विषय एक दुसरा असा आहे की हा कठोर निर्णय Narendra Modi घेतील किंवा ते घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे का?
कारण महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये आणि इतर सगळ्याच राज्यांमध्ये जिथे बी जे पीची सरकार आहे त्या राज्यांमध्ये ओबीसी जो वोट बँक आहे तो कन्सॉलिडेट आहे बी जे पीकडे. आणि जर हा निर्णय बी जे पीने घेतला आणि जर मेजॉरिटी चंक, मेजॉरिटी लोकसंख्येला ओबीसी आरक्षणापासून जर बाजूला काढलं, बाहेर काढलं तर या लोकांमध्ये जास्त नाराजी पसरू शकते आणि हे लोक बी जे पीला येत्या निवडणुकीत मतदान करतील का याचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. कारण कोटा विथिन the कोटाचा जर निर्णय नरेंद्र मोदींनी एकदा का घेतला तर त्यांच्या वोट बँकवर सुद्धा मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट पडणार आहे. पण narendra modi आणि त्यांचं राजकारण आणि मागचा इतिहास पाहता एक गोष्ट नक्की मी सांगू शकतो की narendra modi अशा प्रकारचे निर्णय घेतात जेव्हा सगळं राजकीय वातावरण आपल्या विरोधात असेल तेव्हा विरोधात असताना सुद्धा एकदम गंभीर निर्णय घेण्याची एक इच्छाशक्ती नरेंद्र मोदींनी सदैव दाखवलेली आहे. तो थ्री सेव्हन्टीचा मुद्दा असेल, ट्रिपल तलाकचा मुद्दा असेल, राम मंदिरचा मुद्दा असेल, असे अनेक कठोर निर्णय narendra modi आणि त्यांच्या सरकारने घेतलेले आहेत. त्यामुळे caste census जर आज नरेंद्र मोदींनी करवण्याचा निर्णय घेतला आहे तर त्याच्या मागे हा एक पॉईंट असू शकतो असा माझा अंदाज आहे. आता असं होईलच किंवा होणारच नाही असं मी सांगू शकत नाहीये. फक्त एखादा पॉझिटिव्ह अँगल जर शोधायचा म्हटला तर हा एक पॉझिटिव्ह अँगल मला या निर्णयामागे दिसतोय आणि कदाचित कदाचित नरेंद्र मोदींनी याचा विचार केलेला असावा. आता विषय हा आहे की सध्या गठबंधनची सरकार आहे, नितीश कुमार आणि चिराग पासवान यांच्यासारखे नेते हा निर्णय घेऊ देतील का? कारण नितीश कुमार आणि चिराग पासवान यांचं अख्खं राजकारण जातीवरच आहे. एखादी जात त्यांनी आपल्या कन्सॉलिडेट केलेली आहे आपल्या बाजूला आणि त्या जातीचं मतं हे आपल्यालाच भेटतात अशा प्रकारची अरेंजमेंट या लोकांनी बिहारमध्ये केलेली आहे. बिहारमधली जी महादलित या लोकांची मतं चिराग पासवानकडे आणि कुर्मी जातीची मतं नितीश कुमारकडे, त्यामुळे या दोघांचं राजकारण या दोन जातीवर अवलंबलेलं आहे. आणि एकदा का या जातींमधले मेजॉरिटी लोक कोटा विदिन the quota हा निर्णय घेऊन जर बाहेर काढले गेले आणि या लोकांना क्रीमी लेअरमध्ये टाकलं गेलं तर यामधले मेजॉरिटी चंक नितीश कुमारला आणि चिराग पासवानला मतदान करणार नाहीत. त्यामुळे माझा असा विचार आहे की हे नेते नरेंद्र मोदींना इतका मोठा निर्णय घेऊ देतील का? आणि जर या लोकांना बाजूला करून जर निर्णय घ्यायचा असेल तर सरकारसुद्धा पडू शकते. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की जनगणना कधी होणार आहे, कुठल्या वेळी होणार आहे हे सुद्धा आपल्यासमोर अजून स्पष्ट नाही आहे. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होणार की नंतर होणार, किंवा अगोदर झाली तर त्याचा डेटा त्याच वेळी पब्लिक होईल किंवा निवडणूक झाल्यावर पब्लिक होईल, याविषयी सुद्धा स्पष्टता सरकारने अजून केलेली नाही आहे. त्यामुळे याविषयी काहीही बोलणं मला वाटत नाही की आता सध्या एक रास्त होईल. थोडं वाट बघूया चार पाच वर्ष, त्यानंतर काय होतं आहे आणि कोणत्या प्रकारचे निर्णय सरकार घेईल आणि ते निर्णय घेतल्यानंतर जे परिणाम आपल्यासमोर येतील त्यावर चर्चा करायला मग आपण मोकळं असू, त्यावर चर्चा करता येईल. पण सध्या कोणत्याही प्रकारचे निर्णय किंवा त्यावर चर्चा करण्यासाठी मला वाटतं फार एक लवकर होईल, सध्या चर्चा करण्याची गरज नाही आहे, पण मला वाटलं हा पॉईंट तुमच्यासमोर ठेवावा म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. आता व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.